Rahuri नगरपरिषद येथील अग्निशमन दलातील नेमणूक केलेले अधिकारी आणि मदतनीस असलेली टीम कायमस्वरूपी गायब असल्याचं निदर्शनास आलं. नगर परिषदेला आपत्कालीन आग विझवण्यासाठी किंवा अन्य काही आपत्कालीन घटना घडल्यावर मदत कार्य करण्यासाठी एकच अग्निशमन वाहन उपलब्ध असल्यामुळे त्यावरील चालक हे एकच असून दुसरा चालक ठेकेदार पद्धतीचा आहे. त्या वाहनांवरील मदतनीस हे शासकीय नियमानुसार तरुण आणि फायर फायटर व आपत्कालीन विभागाचे ट्रेनिंग घेतलेले असायला हवे. तर या राहुरी नगर परिषदेने अग्निशमन वाहनावर मदतनीस म्हणून वय वर्ष त्रेपन्न असलेला वयोवृद्ध व्यक्तीची नेमणूक करून जणू विक्रमच केला. त्या वाहनांवरील नियमानुसार नियुक्त केलेल्या कर्मचारी यांना वसुली विभागातील कामे सोपवण्यात आल्यात. ज्यावेळी काही घटना घडते त्यावेळी त्या टीमला बोलावून घेण्यात येतं व घटनास्थळी पाठवण्यात येतं. राहुरी नगर परिषद यांच्या अंतर्गत नगर मनमाड लगत भव्य दिव्य असं फायर स्टेशन उभारण्यात आलं. त्यामध्ये नेमणूक केलेल्या अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी सुसज्ज कार्यालय बनवण्यात आलं. परंतु अद्याप त्या कार्यालयात फायर स्टेशनचे नियुक्त केलेले अधिकारी आलेले दिसून येत नाही. ज्या अधिकाऱ्यांची नेमणूक शासन पद्धतीने केली आहे तेच उपलब्ध नसल्यामुळे भविष्यात काही मोठी घटना घडली आणि अग्निशमन वाहन उपलब्ध नाही झालं तर त्याला जबाबदार मुख्याधिकारी यांना धरायला की नेमणूक केलेल्या अधिकारी यांना धरायचं हा मोठा प्रश्न निर्माण होतो. त्याचप्रमाणे राहुरी नगर परिषदेतील आग विझवण्यासाठी असलेले वाहन हे अत्यंत अन्य कार्यालयात भिंतीवरील धूळ व वाहन धुण्यासाठी वापरलं जातं हे देखील गंभीर बाब असून यावर नगर परिषदेतील मुख्य अधिकारी यांनी कोणती नियमाखाली ही वाहनं फायर स्टेशन येथून अन्य कामासाठी बाहेर पाठवलीत हा देखील मुख्य प्रश्न आहे. जर भविष्यात हे वाहन कोणत्या कार्यालयात पाणी मारण्यासाठी गेलं आणि त्याचवेळी जर शहरात किंवा तालुक्यात कुठे भीषण आग लागली तर पुन्हा पाणी भरून घटनास्थळी दाखल होऊपर्यंत जर मोठं नुकसान किंवा जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण हा नागरिकांचा प्रश्न आहे. या वाहनावरील नियुक्त चालक हे शासकीय कर्मचारी आहेत, परंतु त्यांना सकाळ संध्याकाळ दोन वेळी ड्युटी करणं शक्य नसल्यामुळे अजून एक चालक उपलब्ध करून द्यावा किंवा जो चालक ठेकेदार पद्धतीने आता उपलब्ध आहे त्याची कायदेशीर तपासणी करून त्याच चालकाला सेवेत कायम करून घ्यावं अशी नागरिकांची मागणी आहे. दीपक साळवेसह news fourteen Rahuri.